दुसरं कुठला तरी इंडेक्स हुडकला असता, नाही तर बिटकॉईन आहे, इथेरियम आहे, पण राहू दे, उगा इकडे तिकडे ट्रेड होण्यापेक्षा आपला सेटअप चांगला बनल तेव्हा करतो. तर घरातली चटणी संपल्या, त्यासाठी मिरच्या आणायच्यात. काय काय आणायचं आहे?
हे मिरची बेगडी आणि गुंटूर दोन दोन किलो.
मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आता मी घरात आहे, आंघोळ तेन केलोय, फ्रेश झालोय मस्तमध्ये. आता नाश्ता करणार आहे. नाश्त्यात पण आपल्याला चहा आणि ब्रेडच खायचं आहे आणि नंतर ऑफिसमध्ये जायचं आहे, एडिटिंगचं काम आवरायचं आहे आणि Trading पण करायचीच आहे रोजच्यासारखी. त्यामुळे खातो आणि चला ऑफिसला जाऊया आपण. तर घरातली चटणी संपल्या, त्यासाठी मिरच्या आणायच्यात. काय काय आणायचं आहे?
हे मिरची बेगडी आणि गुंटूर दोन दोन किलो, लवंग दालचिनी बनवून वाळवाय टाकायचे.
बरं. आणि ते कांदा ब- भाजायला लागते ते.
कांदा भाजायचा, कांदा एक दोन किलो घेऊन ये लवकर घेऊन जा फटाफट, काम नाही तर तर का आता वाजले अकरा वाजून गेलेत.
तर आज मंगळवारचा बाजार आहे, बाजार भरला आहे सगळीकडं.
गुंटूर एकशे नव्वद, लवंगी दोनशे,
एकशे नव्वद. हां, त्यातले तिखट एक पाहिजे, एक एक किलो द्या दोन्ही पण.
त्या दोन्ही एक एक किलो.
मित्रांनो, मिरच्या घेतल्यात बाहेर, आता मसाला घ्यायला. काय काय देणार आहे त्यामध्ये मसाल्यात? एवढी सगळी भरपूर मसाला आहेत. ओके, चालते द्या. तर मित्रांनो, एवढे मसाले आहेत बघा, इथं मीठ आहे, जिरे वगैरे सगळे एवढे मसाले आहेत. किती मसाला आहे टोटल? मिरच्या घरात नेऊन ठेवल्यात, आता फायनली ऑफिसमध्ये चाललोय. वाटलं नव्हतं एवढा उशीर होईल जायला, पण जातो आता. मित्रांनो, ऑफिसमध्ये तर आलोय, पण चार्जर घरात राहिलाय. काय जडती म्हणायची. हे समोर माझं घर आहे, तरी पण तरी सुद्धा जाऊन यायला मला वैताग येते. मित्रांनो, Trading करत बसलो इथं. सीन काय सांगतो तुम्हाला. इथून एक ट्रेंड लाईन आहे, इथं आपला सपोर्ट आहे महत्वाचा, ठीक आहे. ह्याच्या मागं पण एक आहे, हा सपोर्ट आहे. ह्या ट्रेंड लाईनला मी फक्त वाट बघावली की या लेवलला तरी येऊ दे, नाही तर या लेवलला तर होऊ दे. पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जर इथं कॅन्डल क्लोज होत असेल, इथं किंवा इथं इथं रेड कॅन्डल क्लोज होत असेल तर इथं खाली एंट्री. इथून सपोर्टला जर ग्रीन कॅन्डल हे झाली, फॉर्म झाली तर शंभर टक्के इथनं बाईंगसाठी एंट्री बघणार आहे मी. बघूया म्हटलं कसं काय मार्केट चालतंय, पण कंटाळा आलाय. एक तास झाला मी वाट बघावले, पण काय येईना खाली मार्केट, पण येईल खाली. जेवढं मार्केट दमवते का नाही तेवढा मुवमेंट जोरात देते, त्यामुळे लक्षात ठेवा पिन पॉईंटला एंट्री करणं गरजेचं आहे. त्यामुळं पेशन्स तर पाहिजेच. मी तास झाला वाट बघालोय, बघूया आता कधी एंट्री भेट. ट्रेड काय मिळाना झालाय, हो वैताग आलाय. दुसरं कुठला तरी इंडेक्स हुडकला असता, नाही तर बिटकॉईन आहे, इथेरियम आहे, पण राहू दे, उगा इकडे तिकडे ट्रेड होण्यापेक्षा आपला सेटअप चांगला बनल तेव्हा करतो. पण आता लागल्यात मला भुका, जेवतो पहिल्यांदा जाऊन, कारण आता वेट करून करून आता मला झोप यायला लागल्या. त्यामुळे जेवतो, वाटलं तर झोपतो, निवांत येतो. ट्रेड हुकला तर हुकू दे, एवढं वाट बघायला लागते मित्रांनो. तुम्हाला तुमच्या संग असं का झाले का मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. गाईज, घरात आलोय, आता जेवण करतो, भूक लागली जोरात. मित्रांनो, माझ्या आवडीचं जेवण आहे बघा, बटाट्याची भाजी आहे, इकडे कडे भात आहे, चपाती आहे आणि ह्यो फरसाण आणलाय. मित्रांनो, आता कामं सगळे आवरून आता चाललोय मस्त मध्ये. आपल्याला जायचं आहे ग्राउंडवरती, फिरायचं आहे. थंडीचा दिवस आहे, जरा वॉकिंग केलेलं बरं असतंय. मस्त मध्ये फिरतो. माझ्या संग सौरभ पण आहे, दोघ जण मिळून चाललोय या आणि नवनाथ पण येणार आहे तिथं, त्यामुळे तिघ जण मिळून निवांत फिरतो. मित्रांनो, पोहोचलोय कारखान्यावरती आणि इथलं वातावरण बघा कसलं मस्त वातावरण आहे.
तर आता व चालायला चालू केलोय आम्ही. आणि एक खास गोष्ट सांगतो या ग्राउंडची, तर असं आलं का नाही, ह्या ग्राउंडवरनं चालायला लागलो का नाही, एवढं असं एनर्जेटिक फील होते, मोटिवेशन मिळते. मी मित्रांना सगळ्यांना म्हणतोय, इथं आलो आणि चालायला लागलो का नाही, वेगळाच जोश होते. त्यामुळे लई भारी वाटते इथं आणि वातावरण पण लई शेवट असते इथलं. तिकडे क्रिकेट खेळतात, तिकडे पोरं रनिंग करायला, तिकडे पण प्रॅक्टिस चालू आहे बघा. हा बघा मित्रांनो, आमचं फिरून झालेलं आहे. काहीच नको, उपवास आहे.
उपवास आहे.
तुला काय पाहिजे सौर्या?
कॉफी.
कॉफी.
मस्त बाबा.
मला एक हानी लेमन लेमन टी सांगितलं, तेवढं पितो. तर मित्रांनो, आता ऑफिसमध्ये येऊन बसलोय आणि आपला थोडा ट्रेडिंगचा प्लॅन आहे ती करतो. आणि आता जरा दमलोयच मी, तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय गोरे महाकाल.